नळगे चाळीतील घरांचा प्रश्न लवकरच सोडवू, विलास गाडीवड्डर. प्रशासनाच्या स्लम बोर्डाकडून बांधण्यात आलेल्या भीमनगरातील नळगे चाळीतील 27 घरांच्या भिंती व स्लॅब अवघ्या 26 ते 27 वर्षातच कोसळत आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नगरसेवक विलास गाडीवड्डर व बाळासाहेब देसाई सरकार यांनी रहिवाशांना तूर्तास भाड्याच्या घरात राहण्याचा सल्ला दिला आहे. या प्रश्नाचे गांभीर्य ओळखून घरे मंजूर करून घेण्यासाठी पाठपुरावा करून लवकरच हा प्रश्न सोडवण्यात येईल, अशी माहिती नगरसेवक गाडीवड्डर यांनी माध्यमांशी दिली.
कारण 27 वर्षामध्ये एवढं निकृष्ट दर्जाचं काम व्हायला नको पाहिजे होतं, तरी पण ते त्यावेळच्या लोकांनी ह्या कामाकडे दुर्लक्ष करून निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्यावेळेला व्यवस्थितरित्या बांधलेलं नाही, त्यामुळे ह्या 27 वर्षाचंच पडण्याची परिस्थिती आज या लोकांच्यावर आलेली आहे. तर गेल्या वेळेला आम्ही ज्यावेळेला मी आणि सरकार वार्ड नंबर हे आपल्या 23मध्ये 27मध्ये येते, वार्ड नंबर 27मध्ये येते, पण आम्ही जबाबदारी दोघांनीही स्वीकारलेली आहे. मी आणि सरकार जरी वार्डाचा नगरसेवक सरकार जरी असतील तर आम्ही जबाबदारी दोघांनीही स्वीकारलेली आहे. गरीब लोक राहतात या ठिकाणी, गरीब लोकांना या ठिकाणी घरं चांगल्या स्थितीची म्हणजे हे पडत आलेले आहेत, चांगल्या स्थितीचं बांधून देऊया म्हणून आम्ही त्या पद्धतीने तशा प्रकारचा प्रस्ताव स्लम बोर्डाला आणि राज्य सरकारला दोन्हीकडेही पाठवलेला आहे. पण सरकार दरबारी अजून त्या ठिकाणाहून ते पुढे मंजूर होऊन आलेलं नाही आहे. ज्या वेळेला त्या ठिकाणाहून मंजूर होऊन येतील त्यावेळेला ह्यांना बांधून द्यायच्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यावेळेला करू म्हणून सांगितलेलं आहे. आणि ते सोडून जे नगरपालिकेकडून जे काही सवलती आहेत, मग पाणी असू देत, स्वच्छता असू देत, बाकी सगळ्या गोष्टी असू देत, लाईट असू देत, या सगळ्या गोष्टी आम्ही वेळोवेळी त्यांना करत येत आहोत. आम्ही महिन्यातनं एकदा, 2 महिन्यातनं एकदा या ठिकाणी येऊन ह्यांचा विचारपूस करून जात आहोत. जरी कोणी आज सांगत असतील तर आम्ही येत नाही, तर मला वाटतंय हायेस्ट त्यांच्या त्यांच्या बाबा त्यांनी स्मरून सांगावं. हायेस्ट आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवकांच्या निवडून गेलेल्या पण जास्ती लोक या ठिकाणी यांचा विचारपूस करण्यासाठी मी आणि सरकारच या ठिकाणी आम्ही येतोय. आणि जर याच्या पलीकडे जर कोण म्हणत असतील आम्ही लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतोय, आम्ही कामच करत नाही म्हटल्यानंतर मग तो त्यांनी आहे. बघा कसं आहे माहिती आहे काय, सत्य बोलावं माणसानं कधी पण, सत्य हे सत्यच असतंय. तर राजकारण करायचं असेल तर राजकारण करण्यासाठी पण मुभा आहे. आम्हाला ह्या लोकांचं काम करून द्यायचं आहे, करा म्हटलं तर करताव, हे नाही बाबा नाही आमचं काम तुम्ही करू नका दुसरं कोण करतो म्हटलं तरी त्यांनी पण केलं तर आम्हाला काय दुःख वाटायचं काही कारण नाही. कुणाला वाटत असेल की आपण करतोय म्हणून जर त्यांनी करावं, आमचं काय दुमत नाही. कारण हे काय आमच्या काळात बांधलंय आणि मग पडायला आलंय असं काय नाही आहे. आम्ही काय ह्याच्यामध्ये राजकारण आहे, आम्हाला गरिबांचं काम करायचं आहे, आम्ही करण्यासाठी येतोय. कुणाला राजकारण करायचं असेल तर राजकारण करू शकतात, पण आम्ही मात्र काम करायचं आहे, काम करायची भावना ठेवूनच आम्ही काम करणार.
मग ते नसले पर्याय योजना.
पर्याय व्यवस्था सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे, प्रस्ताव सरकारकडनं यायला पाहिजे ना. 1-2 असेल तर 1000, 2000, 5000चं काम असेल तर आम्ही नगरसेवक करू शकतो किंवा नगरपालिकेतनं करायचं असेल तर राज्य सरकारला पाठवलेलं आहे. गेल्या 5 वर्षामधने 5 वर्ष झालं आम्ही पाठवून, अजून तिकडून ते एकदा आले की त्यांनी बाबा नाही तुम्ही स्लम बोर्डाला हँडओव्हर करा, स्लम बोर्डाला प्रस्ताव पाठवला. स्लम बोर्डवाले काय म्हणाले, त्यांना एक एक लवकराने सिंगलच बांधतो म्हणतात. मग या सगळ्या टेक्निकल अडचण्या पण आहेत. पण आम्हाला ह्या लोकांना कसं आहे, आता छोटे छोटे आहेत, कुटुंब वाढलेले आहेत, मोठं बांधायचं G+1 करा म्हणून आमचं प्रस्ताव आहे. कारण हे डबल करावं आणि वरती एक बांधावं, म्हणजे त्या लोकांना कुटुंब वाढलंय, कुटुंबाच्या पद्धतीने त्यांना घरं होऊन देत, ही भावना आम्ही ठेवून हा असंच बांधायचं म्हटल्यानंतर स्लम बोर्ड तयार आहे, पण हा असं ह्या लोकांना आता नको आहे ना. त्यामुळं मोठं पाहिजे आहे त्यांना, कुटुंब वाढल्यात.
ते आहे सवित नाही.
स्लॅब तेवढं करून द्या तुम्ही.
नाही नाही, स्लॅब नुसता होत नाही, बांधलं तर सगळं हाय वयसं म्हणजे एवढं एवढंच,
हाय सवित नाही हो. तुम्ही राहणार आहे मग तुम्हाला हाय जागा.
जागा आहे.
ह्याच्या डबल करायचं काय, हाय एवढं एवढंच पाहिजे.
चिंगरून झोपायला ते राहिलं.
हा, तर हे आम्ही चांगला उद्देश ठेवून काम करालोय, त्याला यश येऊ देत, ह्यांनी पण देवाकडे प्रार्थना करून देत, आम्ही तर प्रार्थना करतोय, कारण आम्हाला एवढं चांगलं काम केलं तर आम्हाला श्रेय मिळणार आहे.
झोपायला जागा नाही आणि.
ते काय आम्हाला बाबा होय तुम्ही कोण केलं नाही म्हणणार नाहीत. आम्ही जास्त ह्यांच्यापेक्षा जास्त प्रयत्न करालोय आणि येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न आम्ही करून लवकरात लवकर करून आणण्याची व्यवस्था आम्ही करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.